बस ठीक आहे, आराम आहे बघा.
बर, माहिती घ्यावं म्हणलं तुमच्याकडून. आता ते क्लेम वगैरे आता पाऊस तर भरपूर, पाऊस भरपूर चालू आहे, मग आता क्लेमचं कसं?
करता येणार नाही. क्लेमचं काय नाही, क्लेम केलं तरी कोणी येणार नाही.
नाही.
हा हा.
मग आता सर्वेक्षण कसं होणार सर?
सर्वेक्षण क्रॉप कटिंगवरच.
क्रॉप कटिंग म्हणजे कंपनीवाले तुमचे कंपनीचे प्रतिनिधी शेवटच्या टप्प्यात येणार असंच ना?
शेवटच्या टप्प्यात जे कापणी काढणार ना, त्याच्या उत्पन्नावर समजा सरासरी उत्पन्न किती घट झाली का की भर झाली, घट झाली असेल तर किती घट झाली त्यावरून.
हा हा हा. हम्म. म्हणजे मागच्या 2 ते 3 वर्षाची आणेवारी काढून त्यानुसार.
हा, मागच्या 4 वर्षाची आणि या वर्षाची.
बरं, समजा जर मागच्या वर्षी 5 क्विंटल अवरेज आला एकरी, तर आता सरासरी 2 यायला पाहिजेत, 2-3 असंच.
हा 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 हा. तरी यावेळेस घट झाली, मोठ्या प्रमाणात घट आहे.
हो, भरपूर आहे. आता काही काही शेतकऱ्याचे तर क्लेम करायचं बी काम नाही राहिलं, ते जमिनीत उत्पन्नच पिकच राहिलं नाही.
क्लेमचा अधिकारच नाही समजा.
हा हा.
क्लेम फक्त नावासाठी क्लेम राहिलाय.
बरं, मग करता येईल का नाही करता येईल शेतकऱ्याला?
करता येईल, मात्र करून पण काय फायदा नाही, कोणी देणार नाही, त्याची दखल कोणीच घेणार नाही.
म्हणजे ते ऍक्सेप्ट बी करणार नाही कंपनी.
हा हा. कंपनीनं क्लेम तुम्ही करा की ना करा, त्यांना काय घेणं देणं नाही कंपनीचे.
हा. बरं.
कंपनी डायरेक्ट क्रॉप कटिंग वर सगळं काम करणार आहे.
ती मग ती मंडळानुसार का सर?
हा.
बर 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 बर.
कारण की आता कसं ठराव, आता हे नाही का पुढच्या वर्षी बंद झालं पाहिजे.
बर, हा पुढच्या वर्षी शेतकऱ्याने उठाव केले पाहिजे.
त्यामुळं
तुम्ही म्हणले होते ते बरोबर होते की आपण हा हा, तुम्ही बोलला न्यूज टाकली होती बघा.
उठाव म्हणजे उठाव नाही केला ना, उठाव जर
तुम्ही म्हणले होते की तुम्ही शेतकऱ्याने एकजूट व्हा आणि हिंगोलीला आपल्या ऑफिसला तिथं मोर्चा काढा, तर तुमचं काहीतरी होईल शेतकऱ्याचं.
हा हा हा. त्यावेळेस लोकांना त्यावेळेस लोकांना ते कळालं नाही कासाठी म्हणायलो आपण.
ते त्याला वाटलं की कंपनीवाल्याचा काहीतरी फायदा आहे पीक विमा कंपनीचा.
हा, आता तेच आहे.
आणि हा हा.
क्लेम करायचं जे अधिकार होता तुमच्याकडं, तो म्हणजे हिरावून घेतलं पूर्ण गव्हर्नमेंटनं.
बरोबर. बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, या नेते लोकांनी एवढं बी बाऊ करून टाकला त्या क्लेमचा, आणि ते पीक विम्याची कंपनी चालत नाही, ती वेबसाईट चालत नाही, शेतकऱ्याला त्रास व्हायला.
आता कसं आहे, गेल्या वर्षी किती एनरोलमेंट केलं आणि या वर्षी किती केले?
हा हा, बोला ना. बरोबर आहे. आता गेल्या वर्षीच विम्याचं काही भेटेल सर हिंगोलीचे आपल्या?